हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. सुरुवातीलाच तुम्हाला असे काळे हात दाखवत आहे. तुम्ही बघू शकता सकाळी बसले होते, दहा वाजेपासून बसलेले आहे, तर आता साडेसात वाजत आलेले आहे. आणि पसारा तुम्ही बघू शकता. मी नेहमीच माझ्या प्रोडक्टची ॲड करत असते, प्रोडक्ट घ्या वगैरे, उलन रंगोलीसाठी सगळं सामान वगैरे मिळेल, याच्याच मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत असते. पण आज म्हटलं थोडंसं स्ट्रगलसुद्धा शेअर करूया. तर आज दिवसभरामध्ये तुम्ही बघू शकता इतक्या ट्रेसिंग झालेल्या आहेत ना. आज दहा वाज वाजेपासून बसली होती तर साडेसात वाजेपर्यंत, संध्याकाळचे साडेसात वाजलेले, तरी माझं काम काही संपलेलं नाही आहे. तुम्ही अजून पुढे बघालच, खूप काम आहे. त्यापूर्वी चव्हाण ताईंचे मला या व्हिडिओद्वारे आभार मानायचे आहे की त्यांनी आपल्याकडे एक नाही दोन नाही तर तब्बल वीस ते पंचवीस ट्रेसिंगची आपल्याला ऑर्डर दिली होती. आणि ही ऑर्डर जवळपास तुम्हाला सांगते दीड एक हजाराची ऑर्डर ही झालेली असणार आहे. आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून ही ऑर्डर दिली मला. तर ताई तुमचे खरंच मनापासून धन्यवाद. तर बघा आजची इतक्या ट्रेसिंग झालेल्या आहेत ना की बस काही म्हणजे त्याला सीमाच नाही असं झालेलं आहे. म्हणजे सकाळची जी बसलेली आहे मी दहा वाजेपासून तर साडेसात आता वाजत आलेले आहे आणि इतक्या ट्रेसिंग झालेल्या आहेत आपल्या. वर्कलोड खूप झालेलं होतं आणि हे जी व्हिडिओ जे घेऊन यायला मला थोडासा उशीर झालेला आहे. तुमच्यासोबत मी शॉर्ट्समध्ये सुद्धा शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर केला होता की रात्री दोन वाजेपर्यंत माझं काम चालू आहे. पण म्हटलं शॉर्टमध्ये इतकं समजत नाही स्ट्रगल, तेवढं तुम्हाला लॉंगमध्ये सम समजेल व्यवस्थितपणे, म्हणून म्हटलं की चला तुमच्यासोबत शेअर करते.
बघू शकता
साडेसात झालेले आहे, डोकं दुखायला लागलं अक्षरशः हात बघून. चला पॅकेजिंग करून घेते आता. तर साडेसात नंतर मग स्वयंपाक वगैरे करून घेते आणि जेवणं वगैरे सगळी झाली ना की मी मग पॅकेजिंगला बसते. तर पॅकेजिंगला म्हणजे ट्रेसिंग असल्या तर मी एकटी करून घेते, पण मग उलन वगैरे जर असेल ना तर मग मला माझ्या मिस्टरांची हेल्प ही घ्यावीच लागते. आणि माझे मिस्टर मला ह्या बिझनेसमध्ये खरंच खूप हेल्प करतायत, त्यांच्या हेल्पशिवाय काहीच झालं नसतं. तर बिचारे जॉबवरून आले का संध्याकाळी माझ्यासोबत दोन दोन वाजेपर्यंत जागतायत आणि हे सगळं काही मला माझ्या बिझनेसमध्ये ते मला मदत करताय. तर कसं असतं ना, घरातल्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो आपल्याला, त्यांचा सपोर्टशिवाय काहीच नाही आहे. आणि माझे मिस्टर मला खरंच खऱ्या अर्थाने सपोर्ट करतात. मी इथपर्यंत पोहोचले आहे ना तर ते माझ्या मिस्टरांमुळेच पोहोचलेले आहे. एकट्याच्या याच्यावरती आपण नाही करू शकत, जरी करायचं म्हटलं तर खूप वेळ लागतो किंवा मग स्ट्रगल खूप असतं, खूप मेहनत असते, असं काही आहे. तर बेसिक मदत जी आहे ती माझी मिस्टर मला करतच असतात. तर आता बघा साडेसात नंतर मी माझ्या घरातलं आवरून झाल्यानंतर रात्री दोन वाजेपर्यंत माझी पॅकेजिंग चालू असते. इथे बघू शकता तुम्ही इतके सारे पॅकेजिंग असतात आपल्याकडे. तर ताईंचा विश्वास आपल्याकडे आणि आपल्या सबस्क्रायबरचा विश्वास आहे आपल्यावरती, म्हणूनच ते आपल्याला एवढा उलनची आपल्याला माग म्हणजे ऑर्डर देत असतात किंवा मग ट्रेसिंगच्या ऑर्डर्स ह्या मिळत असतात. तुम्हालाही जर माझा स्ट्रगल बघ बघून किंवा माझा जो व्यवसाय आहे तो बघून जर तुम्हालाही करायची जर इच्छा झाली असेल तर दिलेल्या नंबरवरती नक्की व्हॉट्सअप करा. घर बसल्या तुमचा बिझनेस, छोटा मोठा बिझनेसची तुम्ही सुरुवात करू शकता. उलन रंगोलीसाठी लागणारे सर्व साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे. ओके, तर बघा ताईंनो, आता मी सुद्धा आहे ना पाच महिने झाले हा व्यवसाय सुरू केलेला आहे. जास्त दिवस मला झालेले नाही आहे, पण मला अनुभव खूप आलेत ह्या व्यवसायामधून. मला खूप छान मोलाची माणसं मला मिळाली आणि इतक्या छान छान ताई भेटल्यात ना, काय सांगू तुम्हाला, इतक्या कमेंट्स छान छान करतात की मी लाईफमध्ये विचारसुद्धा केला नव्हता की ह्या सगळ्या ताई माझ्याविषयी असा विचार करतील किंवा मलासुद्धा लाईफमध्ये अशा कमेंट्स येतील. जेव्हा मी यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं ना त्यावेळेस कमेंटची इतकी आतुरतेने वाट बघायची, तर गेले दोन अडीच वर्ष मला एकही व्यवस्थित कमेंट नव्हती किंवा तुरळक तुरळक कमेंट्स होत्या किंवा मी ज्या सबस्क्रायबर किंवा ज्या यूट्यूबरला कमेंट्स करेल त्याच यूट्यूबर मला कमेंट्स करत होत्या. पण आज बघायला गेलं ना तर इतक्या ताई मला कमेंट्स करतात आणि पर्सनली डिमेंड म्हणजे पर्सनली मला डी एम येत असतात. वॉट म्हणजे यूट्यूबवरच्या तिथे कमेंट्स तर नाही येते, कारण इतक्या मोठ्या मोठ्या कमेंट्स असतात ना, तर त्या ताई म्हणतात की ताई तुला पर्सनली आम्हाला बोललं तर खूप छान वाटेल वगैरे नाही का, अशा पद्धतीच्या कमेंट्स येत असतात. तर इथपर्यंत पोहोचायला खरं अर्थाने मेहनत खूप घेतलेली आहे आणि मी विचार करत बसले नाही. मी म्हटलं की चला ग करून बघूया, झालं सक्सेस तर चांगलीच गोष्ट आहे, नाही झालं तर देवाच्या याच्यावर सोडून देऊया आपण. पण मग झालं सक्सेस, एका याच्यातून दुसऱ्याच्यात, दुसऱ्याच्यातून तिसऱ्या याच्यात अशी व्यवसायाची माहिती मिळत गेली, छान छान लोकं मिळत गेले. आणि खऱ्या अर्थाने बघायला गेलं ना तर मी जी नऊ वर्ष झाले अशी रिकामी बसून होती ना, तर ते आता पाच महिन्यामध्ये मी ते रिकामं पण भरून काढलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण की हा बिझनेस जरी सुरू केला ना त्याच्या मागे स्ट्रगल खूप आहे, मेहनत खूप आहे, बारकाईने ह्याच्यामध्ये खूप गोष्टी अशा आहेत का त्या समोरचा आपला जो ग्राहक आहे तो विचारसुद्धा करत नसेल की इतक्या बारीक बारीक गोष्टीसुद्धा व्यवसायामध्ये असतात. तर मी त्यावरती ना व्हिडिओ नक्की घेऊन येणार आहे, कारण की बऱ्याचशा निगेटिव्हसुद्धा कमेंट्स आहे. फक्त मी पॉझिटिव्ह कमेंट्सबद्दलच नाही बोलणार, निगेटिव्ह कमेंट्ससुद्धा अशा आहेत की त्या आपण जर त्यांना प्राईस जर सांगितली एखाद्या वेळेस, आता समजा उलन रंगोलीसाठी लागणाऱ्या मॅ मटेरियलची प्राईस सांगितली किंवा ट्रेसिंगची प्राईस सांगितली तर म्हणजे शंभरमध्ये दहा लेडीज अशा तरी आहे की त्यांच्या कमेंट्स येतात की ताई इथं एवढी कुठे प्राईज असते का आणि एवढं कुठे असतं का, किंवा मग ताई तुमच्याकडे खूपच भाव आहे किंवा ताई असं आहे ताई तसं आहे, म्हणजे असं भरपूर अशा मला कमेंट्स आहेत. त्याच्यावर मी स्पेशली व्हिडिओ असा कॅमेरासमोर बसून बोलणार आहे की जो पण कोणी व्यवसाय करतो ना त्याच्या वस्तूची जी किंमत लावतो ना तर त्याच्या मागे त्याच्या मेहनतीची सुद्धा किंमत असते. मेहनतसुद्धा बघायला हवी, नुसतंच पैशाचं मोल नाही करता येत आपल्याला मेहनतीमध्ये. ठीक आहे, मला तीनशेचा माल मिळाला, चारशेचा मिळाला आणि मी तुम्हाला तो पाचशेला दिला वगैरे, अशा असा भाग नसतो. त्याच्या मागे मेहनत असते, पॅकेजिंगचा खर्च असतो, कुरिअरचा खर्च असतो, त्यानंतर हिशोब टिशोब ठेवावा लागतो, टॅली करावं लागतं, किती पैसे आले, काय आले, मालाला किती उरताय, काय उरतं, इतक्या बारीक बारीक गोष्टी असतात ना व्यवसायामध्ये, त्या सगळ्या आपल्याला कराव्या लागतात. तर बघा आता तुम्ही, वाजले किती, पावणे बारा झालेले रात्रीचे आणि मी इतकी थकलेली आहे दिवसभरामध्ये बसूनसुद्धा रात्री दोन दोन वाजेपर्यंत काम करणं म्हणजे सोपं नसतं ताईंनो. तुम्ही बघू शकता आज मी मुद्दामूनच तुमच्यासोबत माझं स्ट्रगल शेअर केलं. आणि रात्रीच्या बारा वाजता माझ्या हॉलमधला तुम्ही पसारा बघू शकता. आता हा पसारा आवरता आवरता मला इतका उशीर होणार आहे ना की बस. आणि तुम्ही म्हणाल रात्रीच्या बारा वाजता कोण मशीन लावतो, तर बघा माझे रात्रीचे बारा वाजता कपडे धुवायचं काम चालू आहे. तर इतकं थकायला होऊन जातं. मग तेवढ्याचे आपल्याला जर पैसे नाही मिळाले, तेवढ्या मेहनतीचे पैसे नाही मिळाले तर मग माझा बिझनेस करून फायदा काय ना. तर फक्त ताईंना एवढं लक्षात घ्या की मी माझ्या मेहनतीचे पैसे घेत असते, बाकी दुसरं काही नाही. बारा वाजलेले आहे आणि हॉलमधला पसारा मला दाखवायचा इच्छा होत नाही आहे की तुम्ही म्हणाल काय ताई इतका पसारा आहे म्हणून, पण काय करणार, माझ्या माझ्या पसाऱ्यातच माझी लक्ष्मी आहे आणि माझ्या ह्या नवऱ्यामुळेच माझं जो काही बिझनेस आहे तो छानपैकी ग्रो व्हायचं काम चालू आहे मैत्रिणींनो. आणि तुम्ही मला खूप छान सपोर्ट करतायत, असाच सपोर्ट करत चला. आता रात्री दोन वाजेपर्यंत काम चालू होतं, तिथपर्यंत तर काही व्हिडिओ शेअर केलेला नाही आहे. रात्रीचे साडेबारा झालेले आहे. व्हिडिओ घेता घेता पण खूप उशीर होऊन जातो, त्यामुळे मग जास्त काही तुमच्यासोबत शेअर करत नाही आता. आता आपण भेटूया डायरेक्ट सकाळी. सकाळी आता ही सगळी रात्री पॅकेजिंग वगैरे करून घेते आणि सकाळी सकाळी साडेसात वाजताच पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला मी भेटते. तर बघा आता आलेली आहे पोस्ट ऑफिसमध्येच, जास्त व्हिडिओ तिथे काही घेतलेला नाही आहे. आणि हे लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवायचं होतं, व्हिडिओ घेऊन यायला खूप उशीर झालेला आहे, खूप आधीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त ताईंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही उलन रंगोलीचं मटेरियल हवं असेल आणि घरून बिझनेस सुरू करायचा असतील तर त्या करू शकता. आणि नेक्स्ट टाईम मी नक्की व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे की पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन कसं आपलं कुरिअर करायचं. Okay, bye bye.